नरेश पाटील युवा प्रतिष्ठान आणि भाजपच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी, हळदी कुंकू सोहळ्याला महिलांची मोठी गर्दी. नरेश पाटील युवा प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा, भजनाचे कार्यक्रम झाले. महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी खालापूर तालुक्यातून आलेल्या महिला आणि आयोजकांचे धन्यवाद व्यक्त करतो. भविष्यात समाजोपयोगी कार्यक्रम राबवत युवक महिला भगिनींसाठी काम करणार असल्याची भावना रायगड जिल्हा परिषद माजी सभापती नरेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
गेले बारा वर्ष आम्ही सातत्याने शिवजयंती उत्सव ढेकू गावामध्ये नरेशदादा प्रतिष्ठान आणि गावातील माझे सर्व सहकारी हे साजरा करीत असतात. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी महिला भगिनीचा आदर सन्मान कशा प्रकारे केलेला आहे, आपण वाचलेलं आहे, पाहिले ऐकलेलं आहे. त्याचाच कुठेतरी मनामध्ये असलेल्या भावना आणि त्या दृष्टीने माझ्या गावातील सगळे सहकारी असतील आणि गावातील सगळ्या महिला भगिनी असतील, या शिवजयंतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याचबरोबर महिलांचे विविध प्रकारचे खेळ ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही आयोजित करीत असतो. त्याचाच भाग म्हणून काल शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि खेळ पैठणीचा या माध्यमातून महिलांना चांगल्या प्रकारे त्यामध्ये कशा प्रकारे भाग घेऊन खेळाचा आनंद लुटता येईल अशा प्रकारे आम्ही कालचं आयोजन केलं होतं. आणि त्यासाठी आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, आदरणीय लाडसाहेब असतील, धैर्यशील पाटील असतील आणि जिल्हाध्यक्ष कोळीसाहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे विविध सेलचे प पदाधिकारी असतील, हे सारे जण येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे मी या साऱ्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या गावातील सगळे सहकारी असतील, प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी असतील, गावातील महिला भगिनी असतील आणि ज्यांनी या हजारोंच्या संख्येने या कालच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेल्या ज्या महिला भगिनी होत्या त्या साऱ्यांना धन्यवाद देईन, त्यांचा आभार मानीन. आणि भविष्यात देखील अशा प्रकारचे कार्यक्रम समाजोपयोगी असतील किंवा महिला भगिनींचे असतील, तरुणांचे असतील, सार्वजनिक ज्या ज्या काही समाजामध्ये उपयुक्तता ज्याने समाजामध्ये काही चांगल्या गोष्टी परिवर्तित करता येतील अशा प्रकारचे कार्यक्रम घडवण्याचा किंवा कार्यक्रम करून घेण्याचा या नरेशदादा प्रतिष्ठानचे आमचे सगळे सहकारी हे नेहमी करत असतात. त्या साऱ्यांना मी नेहमीच शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या हातून हे कार्य सातत्याने घडत राहावं हीच परमेश्वरचरणी प्रार्थना.
हळदी कुंकू समारंभ आणि खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार धैर्यशील पाटील, विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, कर्जत नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते शरद लाड, जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, माजी नगराध्यक्ष राजेश लाड, हेमंत नांदे, रमेश रेटरेकर, काशीनाथ पारठे, जगदीश ठाकरे, संदीप पाटील, सरपंच प्रकाश पाटील आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.